आज निढळ ग्रामविकासाचा दळवी पॅटर्न या पुस्तकाचं प्रकाशन माननीय श्री नानापाटेकर यांच्या हस्ते आपल्या सर्वांच्या उपस्थित झालं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय चंद्रकांतदळवी साहेब, त्याचबरोबर रामशेठजी ठाकूर साहेब, श्री गजानन पाटील साहेब, श्री राजेंद्र शिंदे, सत्व फाउंडेशनची सर्व टीम, त्याचबरोबर ज्यांनी मनोगत व्यक्त केलं त्यामधील मान्यवर श्री संतोषजी पाटील साहेब, त्याचबरोबर आमच्या मोवाडी क्लस्टरमधील कळमकर सर, इथं उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर कार्यक्रमाला भरपूर उशीर झाला आहे आणि नाना आपल्याला कल्पना आहे, सिनेमा किती सुंदर असला पण तो जास्त लांबला तर नंतर मग तो कंटाळवाणा वाटावासा लागतो. त्यामुळे जास्त कार्यक्रम माझ्यामुळे लांबणार नाही याची मी नक्की काळजी घेईल आणि आपल्यामध्ये आणि इथं सर्व उपस्थितामध्ये अधिक जास्त अडथळा तयार होणार नाही याची मी काळजी घेईल. खरं आज ज्या काही ह्या निढळ ह्या ग्रामविकासाच्या निमित्ताने जे काही पुस्तक प्रकाशित होत आहेत आणि ह्या निमित्ताने जी काही चर्चा पूर्ण ग्रामीण आणि शहरी एकंदरीत जीवनावर आणि त्यावर जी काही विषमतेवर होते, आतापर्यंत सर्व मान्यवरांनी त्यावर त्यांचं मत व्यक्त केलं. मी माझा अनुभव नाना आपल्याला इथं सांगू इच्छितो. द्राक्षाच्या निमित्ताने काय झालं तर आम्ही जग फिरायला लागलो आणि त्यामध्ये खास करून युरोपपर्यंत पोहोचलो आणि युरोपमधल्या वेगवेगळ्या भागामध्ये जायचा योग यायला लागला. माझा व्यक्तिगत अनुभव सांगतो. मी दोन हजार चारला द्राक्षाच्या निमित्ताने युरोपमध्ये पहिल्यांदा गेलो आणि मी पहिल्यांदा नेदरलँडमध्ये गेलो होतो, पण दोन हजार सहामध्ये मला इंग्लंडमध्ये जाण्याचा योग आला आणि इंग्लंडमध्ये मी जे कोणी आमचे व्यापारी होते तर त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी राहण्याची व्यवस्था माझी जी केली होती तर शिपनेल म्हणून एक गाव, छोटं गाव शिपनेल नावाचं, न्यूपोर्ट ह्या शहरापासून साधारण पंचवीस किलोमीटरवर त्या गावामध्ये राहण्याची व्यवस्था केलेली होती. गाव म्हणजे किती तर साधारण दोनशे घरांचं गाव, तर तिथं राहण्याची व्यवस्था केलेली होती. पहिल्यांदाच इंग्लंडमध्ये गेलो आणि गेलो ते अशा अशा गावामध्ये शिपनेल, त्या गावामध्ये राहण्याची व्यवस्था. आता इंग्लंडविषयी जी काही कल्पना आहेत, इंग्रजांनी आपलं राज्य केलं, इंग्रजांनी जे काही भारताचं शोषण केलं, हा सगळा इतिहास सगळा माहिती असलेला आणि त्यात ग्रामीण भागातून गेलेला असल्यामुळे तर त्याच्याविषयी जरा चांगल्या प्रकारे जाणीव बी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचा भाग असल्यामुळे चांगल्या प्रकारे श- कृषी अर्थव्यवस्थेचं शेतकऱ्यांचं शोषण झालं, ते कोणी केलं, कसं केलं, खेडी सगळी आपली स्वयंपूर्ण असलेली सगळी अर्थव्यवस्था ती कशी कोलमडली आणि आतापर्यंत काय घडलं आहे, शरद जोशींनी मांडलेलं सगळं भारत आणि इंडियाचं चित्र हे सगळं डोक्यामध्ये असलेलं एक साधारण म्हणजे मी एक व्यक्ती ज्या गावात शिपनेलमध्ये गेलो तर तिथं राहायची व्यवस्था जी केली होती तर जे साधं एक म्हणजे तिथले म्हणजे कोणी एक तिथले हे असतील गृहस्थ तर त्यांच्या घरामध्ये म्हणजे तसं ते आपण ज्याला आता टुरिझमची कल्पना म्हणतो, इथं आपल्या सर्व कृषी प पर्यटनामध्ये काम करणारी बरीच मंडळी आहेत, तर त्यांना त्याची कल्पना आहेत नक्की आपण गावामध्ये काय कल्पना किंवा काय अपेक्षा करतो. तर ते जे काही होते ना नाना व्यवस्था ते एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षाही उत्तम होती. तुम्ही आत्ताच म्हटलेत की गावोगावी शेतकऱ्यांनी अशा प्रकारची व्यवस्था करायला हव्यात, ते मी स्वतः अनुभवली. आणि त्या दिवशी मी सहज त्या गावात फिरताना आम्ही तिथं जे आपण त्याचं चर्च त्या आवारामध्ये तिथं ख्रिश्चन लोकांचे जे असतात त्यांच्या काही समाजस्थळं, तर तिथं फिरत होतो. तर एक तर ती जागा अशी होती की एखाद्या गार्डनमध्ये फिरल्यासारखी. साहेब आपल्या गार्डनमध्ये निळमध्ये गार्डन आहे त्या दर्जाचं किंवा त्यापेक्षा उत्तम असं ते गार्डनसारखं ते समाधीस्थळ. आणि तिथे एका व्यक्तीच्या तिथं ना वाचता वाचता सहज नजर गेली का तो व्यक्ती जो कोणी होता, जॉन स्टुअर्ट असं काही ते नाव होतं, का he born in Shifnal and then he died in Maharashtra India in certain village असं त्याचा उल्लेख केलेला होतं. ते साधारण सोळाव्या शतकातलं ते उल्लेख होतात. मग जेव्हा शिवाजी महाराजांचा काळ, माझ्या डोक्यामध्ये जे चक्र चालू झालं की सोळाव्या शतकामध्ये या खेड्यातला एक माणूस हा भारतामध्ये आला. आता तो कशामुळे आला, तर तेव्हा खेड्यातलं तिथली जी काही अवस्था असेल ती पूर्ण सगळे तिथं म्हणजे रोजगार नाहीत, काही संधी नाहीत, आणि म्हणून तो नशीब काढायला म्हणून तेव्हा सैन्यात आला असेल आणि भारतात आला असेल. ही सोळाव्या शतकातली गोष्ट. आणि आज आपलं काय आहे, तर आपला खेड्यातला मुलगा नशीब काढायला तो म्हणतोय मला अमेरिकेत जायचं आहे, लंडनमध्ये जायचं आहे. मग चक्र जर पाहिलं चारशे वर्षामध्ये कसं फिरलंय का जो भारत सोळाव्या शतकामध्ये जगातली एक सर्वोत्तम म्हणजे अर्थव्यवस्था, तेव्हा ते पूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये बावीस टक्के वाटा हा भारताचा होता. आणि आज झालं काय तर उलटं झालं का भारतातली अर्थव्यवस्था पूर्ण उद्ध्वस्त झालेली आणि त्यातली खेड्यातली अर्थव्यवस्था जी शेतीवर आधारित होती किंवा जे काही सगळे ग्रामीण अर्थजीवन होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालं. आणि आता खेड्यात काहीच संधी नाहीत म्हणून किंवा तिथे काहीच कोणत्याच प्रकारची चांगलं आयुष्य राहिलं नाहीत म्हणून माणूस शहराकडे चालला, पुण्यात आला, मुंबईत आला किंवा अजून बाहेरच्या जगात चालला. तर हे सगळं झालेलं चक्र जे आहे, जे काही चक्र चारशे वर्षात फिरलं ते दुरुस्त करायचं म्हणजे नक्की करायचं काय?
आपण सगळं समृद्ध जीवनाचं प्रत्येक जण माणूस स्वप्न बघत असतो आणि त्यासाठी त्याचा अट्टाहास चालू असतो. त्यानुसार जो काय असेल त्याचा प्रवास चालतो, शिक्षणाचा चालतो, व्यवसाय चालतो, जीवनाचा चालतो. तर ह्या व्यवस्थेमध्ये तो स्वतःच्या पात जे काही प्रयत्न करतो स्वतःच्या पातळीवर, याच्यामध्ये समाज म्हणून जो काही आहे आपला जवळचा, त्याची काळजी कोण घेणार किंवा त्याची कोण नक्की जबाबदारी घेणार. मग त्यामुळे प्रत्येकजण जे काही बोर्ड दाखवतो, शासनाकडे दाखवतो, दुसऱ्याकडे एक अपेक्षा करत असतो की दुसऱ्यांनी असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. लोकशाहीमध्ये तर सहज सोपं आहेत, पक्ष म्हणून एकमेकावर टीका चालतात, पण नक्की बदल घडवायचा म्हणजे कोणी? मला वाटतं तिथंच खऱ्या अर्थाने म्हणजे आज हे जे काही आपण निढळ पॅटर्नचं सगळी इथं चर्चा करतोय आणि किंवा पॅटर्न म्हणतोय, तर मला उत्तर त्याला तिथं दिसतंय. दळवी साहेबांनी सर्वांनी उल्लेख केला की त्यांची जवळजवळ आयुष्यातली चाळीस बेचाळीस वर्ष गावासाठी दिली. म्हणजे जवळजवळ तीन तप हो उलटून बारा वर्षाचे एक तप असतं, म्हणजे ते तीन तपाच्या वरती काळ ते त्यांचं पारंपरिक जे काही त्यांचं असेल आयुष्य असेल त्याच्याबरोबर पण गावासाठी देत आहेत. आणि का देत आहेत तर ज्या गावात मी जन्माला आलो त्या गावाशी माझी नाळ जुळलेली आहेत, माझं कर्तव्य जुळलेलं आहे, त्यामुळे माझं कर्तव्य आहे गावासाठी वेळ देणं. मी काही गावावर उपकार करत नाही, तर माझं कर्तव्य पूर्ण करतोय. हा जो भाव आहे हा जर प्रत्येक गावात तयार झाला, गावातल्या तरुणांमध्ये तयार झाला, तर भारत बदलायला किती वेळ लागेल. पण सर्वांना अपेक्षा आहे की दुसऱ्यांनी करावं, तिसऱ्यांनी करावं, सरकारने करावं, बाहेरच्या कोणीतरी इतर घटकांनी करावं. आणि इथंच मला वाटतं खरं सगळं जे काही प्रश्न तयार झाले भारतातले सर्व सगळं जे काही बिघडलेलं सगळं अर्थ किंवा सगळी विषमता जी काही तयार व्हायला लागली तिथं मूळ आहे असं वाटतंय. माझं कर्तव्य आहे, मी ज्या जन्म ज्या काही समाजात जन्माला आलो, ज्या गावात जन्माला आलो, त्याच्याशी माझी ती कर्तव्यांनी ती ती काही नाळ जुळलेली त्याच्याशी मी प्रामाणिक आहे का, म्हणजे मी स्वतःशी प्रामाणिक आहे का, माझ्या कर्तव्याशी प्रामाणिक आहे, एवढा प्रश्न विचारला तर मला वाटतं भारतातले प्रश्न सुटायला काही फार वेळ लागणार नाहीत. निढळमध्ये तेच घडलं. दळवी साहेबांनी स्वतःला तर त्यांनी झोकून दिलं, पण त्याचबरोबर गावातल्या इतर लोकांमध्ये सुद्धा त्यांनी ती भावना जागृत केली. मग ती नोकरदार आणि व्यवसाय संघटनेच्या माध्यमातून मुंबईमध्ये आज कोणी काम करतोय, पण तरी पण गावामध्ये तेवढाच वेळ देतोय. मग हे जे काही कर्तव्याची जी काही जाणीव तयार होणं आणि त्यानुसार मग मग गावातले मग बाकी काही प्रश्न आर्थिकपासून तर सामाजिकपासून शिक्षणापासून तर आरोग्याचे सगळेच प्रश्न सुटायला किती वेळ लागतोय. खरं तर पैसा हा काही महत्त्वाचा नाही, पैसा आपोआप येतो. जर तुम्ही तिथं तुमचं जर तेवढी एक भक्कमपणे प्रामाणिकपणे तुम्ही जर तिथं पाय रोवून थांबणार असेल, तुमच्या प्रामाणिकपणाकडे बघून आपोआप सगळं गोळा व्हायला लागतं. सगळ्याच प्रकारचे रिसोर्सेस, मग शासकीय रिसोर्स असेल किंवा खाजगी असतील, ते सगळंच यायला लागतात. पण माणूस कोणीतरी उभा राहायला पाहिजे. गावामध्ये आज कोणी उभंच राहायला तयार नाही. प्रत्येकाला वाटतं थोडी जरा ते क्षमता झाली की त्याला वाटतं गावाच्या बाहेर पडावं. स्वतःची काय नोकरीच्या निमित्ताने म्हणा किंवा व्यवसायाच्या निमित्ताने म्हणा, प्रत्येकजण बाहेर जातोय आणि बाहेरून बदल होईल अशी अपेक्षा करतोय. मला वाटतं ते चक्र आता फिरवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या खेड्यापाड्यात जन्माला आलेल्या, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या प्रत्येकाची, जो कोणी ज्याला थोडं देवाने बुद्धी दिली, क्षमता दिली, त्या प्रत्येकाची आहे. मला वाटतं एवढाच संदेश या निढळ पॅटर्नमधून, आणि ज्याला खास दळवीपॅटर्न शब्द दिला आहे. दळवीपॅटर्न म्हणजे काय, तर मला ही वाटतं ही कर्तव्यपूर्तीची जाणीव असलेली आणि गावासाठी झोकून दिलेली अशी तरुण पिढी उभं राहणं. आत्ताच इथं मनोगत व्यक्त केलं संतोष पाटील साहेबांनी. खरं तर म्हणजे तर त्यांनीच मनापासून जी भावना व्यक्त केली का कृषी पदवीधर म्हणून जी जाणीव राहायला हवी ती कुठंतरी विसरलोय. नाना, महाराष्ट्रामध्ये दरवर्षी वीस हजार तरुण कृषी पदवीधर होतात का जे सात बारा म्हणजे दाखवतात का आम्हाला आम्ही शेतकऱ्याची मुलं आहेत, आणि त्याच्या बदल्यात त्यांना बारा टक्के जास्त मार्क मिळतात. बरोबर ना पाटील साहेब? आता ते म्हणजे तसा हे घेतात, दाखवतात का बा आम्ही शेतकऱ्याची मुलं आहेत, त्या बदल्यात त्यांना ॲडमिशनमध्ये त्याचा फायदा घेतात. आता तर खाजगी कॉलेज निघाले, पण जेव्हा शासकीय कॉलेजेस सगळे होते, आम्ही सगळे गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये शिकलो, तर आम्हाला लिटरली मला वर्षाचा खर्च होतात एकशे ब्याण्णव रुपये फक्त. साठ रुपयामध्ये आम्हाला हॉस्टेल सहा महिने मिळायचं, बरोबर ना? पंचावन्नच, म्हणजे दहा रुपये महिन्याचा खर्च. आता तो खर्च कोण करत होतं? तर शासन करत होतं, म्हणजे समाज करत होता. आमच्यावर जो झालेला खर्च आहे त्याची परतफेड करण्याची एवढीच प्रामाणिक भावना ठेवली तरी मला वाटतं महाराष्ट्रातले सगळे कृषी पदवीधर सगळी क्षमता असलेले आहेत. म्हणजे प्रत्येकामध्ये इथं बसलेले सगळे I S officers आहेत, इथं बसलेले सगळे मान्यवर आहेत, म्हणजे क्षमता असलेले लोक आहेत. फक्त त्यांना मला वाटतं त्यांच्या गावाशी आणि त्याचबरोबर आपल्या शेतीशी त्यांना चांगल्या पद्धतीने जोडून घ्यावं लागेल. आणि ते चिकाटीने सगळेच बोलतात, पण जोपर्यंत असं एखादं कोणीतरी झोकून देऊन आणि चिकाटीने वर्षानुवर्ष काम करत नाही तोपर्यंत बदल होत नाही. म्हणजे तपाची जी काही व्याख्या आहे बारा वर्ष तप, मला वाटतं कोणताही बदल घडायचा असेल तर बारा वर्ष तरी एखाद्या विषयासाठी गाडून घेतलं पाहिजे, झोकून दिलं पाहिजे. इथं तर दळवी साहेबांनी तीन तप दिलेत, मला वाटतं तीच प्रेरणा घेऊन जर आपण इथून गेलो तर मला खऱ्या अर्थाने आजच्या कार्यक्रमाचं सार्थक झालं असं वाटतंय. मी मनापासून दळवी साहेबांना धन्यवाद देईल का त्यांनी आमच्यासारख्यांना प्रेरणा दिली. निढळ खरं तर जसं आता उल्लेख झाला का निढळ, राळेगण सिद्धी, हिवरे बाजार अशी मोजकी गावं फक्त आपल्याला उदाहरण देण्यासाठी न राहतात. महाराष्ट्रातील बेचाळीस हजार गावं आपल्या डोळ्यापुढे, म्हणजे आपल्याला किती वेळ भेटतो माहिती नाही. मी अपेक्षा करतो की पुढच्या म्हणजे आता एकोणीसशे आपल्या दोन हजार सत्तेचाळीसचा जो काही उल्लेख होतोय की पुढच्या तेवीस वर्षामध्ये, बावीस वर्षामध्ये, तेवीस वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये निढळसारखंच एकंदरीत सगळं चित्र बदललेलं असेल.
आणि ते घडवायचं असेल तर तेवढे जे काय आहे सत्तेचाळीस हजार दळवी साहेब तयार करावे लागतील, तेवढे कार्यकर्ते तयार करावे लागतील. आणि हे पुस्तक खऱ्या अर्थाने त्यासाठी मला वाटतं महत्त्वपूर्ण ठरेल असं मी मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण इथं सर्व उपस्थित राहिलात आणि ही प्रेरणा इथून आपण सर्व घेऊन जात आहेत, याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. अधिक वेळ न घेता इथं थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद शिंदे साहेब.